आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
करमाळा बार्शी रोडवर बावची चौक HDFC बँकसमोर भीषण अपघातात एक महिला जागीच ठार, दुसरी महिला भेदरलेल्या स्थितीत. सविस्तर माहिती अशी की मयत महिला सविता शंकर मुसळे, राहणार नाईकवाडी प्लॉट बार्शी आणि त्यांच्यासोबत प्रियंका बांगर या दोन्ही महिला सोनारी येथील देवस्थान भैरवनाथ येथे दर्शन घेण्यासाठी गेले असता येताना त्यांचा करमाळा रोड पवार कॉम्प्लेक्स HDFC बँकसमोर 3 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सविता शंकर मुसळे, राहणार नाईकवाडी प्लॉट बार्शी याचा जागीच मृत्यू झाला आणि त्या ठिकाणावर 108 ॲम्ब्युलन्सला फोन आल्यानंतर ॲम्ब्युलन्स आणि पोलीस पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि अपघात झालेली बॉडी उपजिल्हा रुग्णालय परांडा येथे नेण्यात आली. तसेच प्रियंका बांगर यांना उपजिल्हा रुग्णालय परांडा येथे पुढील उपचारासाठी नेण्यात आले. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.